नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त अंड्यापासून पोटभरीचा असा नाश्ता बनवणार आहोत. झटपट होणार आहे आणि सगळ्यांना आवडणार आहे. आपण नाश्त्यासाठी हा प्रकार बनवू शकतो. तर इथे मी दोन अंडी फोडून घेतलेली आहे. कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे आपण ज्या वस्तू चिरून टाकणार आहोत एकदम बारीक चिरायच्या आहेत. तर कांदा चिरलेला बारीक चिरून घेतलेला आहे मी. त्यानंतर इथे टोमॅटो तो पण बारीक चिरलेला आहे, मीठ टाकून घेतलेला आहे आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. हिरवी मिरची लसूण मी ठेचून टाकलेला आहे, तो पण टाकून घेतलेला आहे. आता अंड्यामध्ये या सगळ्या वस्तू टाकून आपल्याला व्यवस्थित अंड हलकं होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपला पराठा हलका होतो. तर बघा एकदम मस्त असं अंड फेटून घ्यायचं, हलकं झालं पाहिजे, तिथं फेटून झालेलं आहे. तर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मीठ आणि थोडंसं तेल टाकून आपल्याला मऊसूत असं पीठ मळून घ्यायचं आहे प पराठ्यासाठी. तर माझं पीठ मळून झालेलं आहे. तर आपल्याला इथे एक चपाती लाटून घ्यायची आहे. तर चपाती खूप जाड आणि पातळ नाही, मीडियम लाटून घ्यायची आहे. तर इथे मी चपाती लाटून घेत आहे बघा. तर चपाती थोडीशी लाटून घेतल्यानंतर आपल्याला तेल लावायचं आहे आणि फोल्ड करून आपल्याला उंडा बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. खूप जाड पातळ नाही, मीडियम लाटून घ्यायची आहे. तर इथे बघा मी चपाती लाटून घेत आहे. तर नक्की मैत्रिणींनो करून बघा, मस्त असा पोटभरीचा नाश्ता गरम गरम खूप छान लागतो. नक्कीच बनवून बघणार तुम्ही, बघितल्यानंतर शंभर टक्के बनवणार. झटपट होतो आणि लहान मुलांना सगळ्यांनाच आवडणार आहे. तर बघा चपाती अशी लाटून झालेली आहे. मी तव्या तवा ठेवलेला आहे, तवा गरम झाला, चपाती टाकून घेतलेली आहे. आता चपातीवरती आपण जे अंड्याचं बॅटर तयार केलेलं होतं ते आपण टाकून घेणार आहोत. तर बघा इथे टाकून घेत आहे मी. आणि तवा आपल्याला फुल गॅसवर गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला कमी गॅस ठेवायचा आहे, कारण कसं आपलं हे अंड्याचं अंड्या म्हणजे चपातीवरती आपण जे बॅटर टाकले अंड्याचं ते व्यवस्थित वरती भाजलं गेलं पाहिजे. तर याला तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तूप तूप पण लावू शकता किंवा तेलाचा वापर करू शकता. तर इथे मी तेल लावलेलं आहे आणि मस्त कमी गॅसवर आपल्याला खरपूस असा अंड्याचा पराठा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही सॉससोबत सा खाऊ शकता किंवा चटणीसोबत खाऊ शकता, नाहीतर असाही खाल्ला तरी चालेल, कारण आपण सगळं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. कांदा आहे, टोमॅटो आहे, हिरवी मिरची, लसूण तिखटासाठी ठेचून टाकलेला आहे, कोथिंबीर टाकलेली आहे. तर तुम्ही सॉसबरोबर चटणीसोबत हा पराठा खाऊ शकता.
तर मस्त असा पोटभरीचा नाश्ता. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि कोण नवीन मैत्रिणीच्या व्हिडिओ बघत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर इथे बघा, मस्त असा खमंग अंड्याचा पराठा आपला तयार झालेला आहे. तर कलर बघा किती मस्त असा आलेला आहे. फक्त कमी गॅसवर आपल्याला भाजायचा आहे, मस्त खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर कसा वाटला मैत्रिणी video? Like, share, subscribe. Bye.